मी परळी धनंजय मुंडे यांना देऊन टाकली, आता ते परळी सांभाळतात आणि मी माळकोळी सांभाळेन, असं विधान भाजप नेत्या तथा राज्याच्या कॅबिनेट मंत्री पंकजा मुंडे यांनी सोमवारी केलं आहे. परळी विधानसभा मतदारसंघ हा पंकजा यांचा होता, पण सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या धनंजय मुंडे यांनी तो ताब्यात घेतला. त्यानंतर पंकजा यांनी हा मतदारसंघ ताब्यात घेण्याचं सातत्याने प्रयत्न केले, पण आता त्यांनी चक्क परळी धनंजय मुंडे यांना देऊन टाकल्याचं सुतोवाच केल्यानं त्यांच्या या विधानाची खमंग राजकीय चर्चा वर्तुळात राजकीय वर्तुळात होत आहे. तर नेमकं पंकजा मुंडे यांनी काय म्हटलेलं आहे ते सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. बीड जिल्ह्यातील परळी तालुका हा मुंडे कुटुंबियांचा राजकीय गड म्हणून ओळखला जातो. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांनी इथूनच आपल्या राजकारणाची सुरुवात केली. त्यानंतर पंकजा मुंडे यांनी या मतदारसंघाचं विधानसभेत प्रतिनिधित्व केलं, पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा पराभव झाला आणि हा मतदारसंघ धनंजय मुंडे यांच्याकडे गेला. त्यानंतर पंकजा यांनी हा मतदारसंघ ताब्यात घेण्याचा अतोनात प्रयत्न केला. त्यांनी वेळोवेळी आपल्या मनातील सल बोलूनही दाखवली, पण आता राज्याच्या राजकारणातील बदलत्या स्थितीत त्यांनी परळी धनंजय मुंडे यांना देऊन टाकल्याचं विधान केलं आहे. तर पंकजा मुंडे यांनी सोमवारी नांदेड जिल्ह्यातील माळाकोळी येथील गोपीनाथ मुंडे यांच्या स्मारकाचं उद्घाटन केलं. यावेळी आमदार माजी आमदार गोविंद केंद्रे, धनंजय मुंडे यांच्यासह अनेक अनेक जण उपस्थित होते. पंकजा यावेळी बोलताना म्हणाल्या, मुंडे साहेबांनी माळाकोळीवर प्रेम केलं, त्यामुळेच मी येथील पाणी पुरवठा योजना पूर्ण करू शकले, कारण ते वचन साहेबांनी दिलं होतं. परळी एवढंच मी माळाकोळीवर प्रेम करते, आता परळीवर प्रेम धनुभाऊंना करू द्या, मी त्यांना ती देऊन टाकली आहे. मला माळाकोळीवर प्रेम करू द्या. परळी हा धनंजय मुंडेंचा मतदारसंघ आहे, त्यांनी त्यांच्या त्याच्यावर प्रेम करावं. मी माळाकोळीवर प्रेम करते, कदाचित माळाकोळी माझ्यावर परळीहून जास्त प्रेम करेल, असं त्या म्हणाल्या. उल्लेखनीय बाब म्हणजे माळाकोळी हा लोहा विधानसभा मतदारसंघाचा भाग आहे. हा मतदारसंघ परळी तालुक्याला चिटकूनच आहे. त्यामुळे पंकजा मुंडे भविष्यात लोहा विधानसभा मतदारसंघातून लढणार का, असा प्रश्न या प्रकरणी उपस्थित केला जात आहे. तर पंकजा मुंडे पुढे म्हणाल्या, धनंजय मुंडे अडचणीत असताना मी मागचं सर्व काही विसरून त्यांच्या जखमेवर मलम लावण्याचा प्रयत्न केला. गोपीनाथ मुंडे यांनी शिकवलेल्या त्यागाच्या भावनेतूनच मी व धनुभाऊ एकत्र आलो. ते डी एम आहेत तर मी पी एम आहे. धनंजय मुंडे हे गोविंद केंद्रे यांचे मेहुणे आहेत. आज मेहुण्याचा चेहरा पाहून त्यांचाही चेहरा खुलला, पण केंद्रे यांनी मेहुण्यापेक्षा गोपीनाथ मुंडे यांच्यावरील प्रेमाखातर त्यांनी नेहमीच त्यांची साथ दिली, हे मी कधीही विसरू शकत नाही. गोपीनाथ मुंडेंना आपल्यातून जाऊन आज बारा वर्ष झाली, पण त्यानंतरही आज त्यांचा पुतळा उभारला जातो आहे. हे प्रेम पाहून मी भारावले. गोपीनाथ गड हा माझ्या एकटीच्या मालकीचा नाही, तो मुंडे कुटुंब किंवा धनंजय कुटुंब मुंडे यांच्या मालकीचा नाही, तो तुमचा आहे. या गडाची प्रत्येक वीट तुमच्या खर्चानं रचली गेली आहे.
तुम्हाला तुम एक हक्काचे ठिकाण मिळावे या उद्देशानं गोपीनाथ गडाची उभारणी करण्यात आली आहे असंही पंकजा म्हणाल्या. तर pankaja munde येत्या काळामध्ये लोहा विधानसभा मतदारसंघातून लढू शकतात असं यावरून आता लक्षात येत आहे.